नमस्कार, मी मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी Arjun Jadhav Sir गेल्या सहा ते आठ महिन्यापासून ह्या ठिकाणी कार्यरत आहे. कार्यरत असताना ह्या ठिकाणी तुम्ही बघतात की हरितक्रांती प्रतिष्ठान लासूर स्टेशन यांनी ह्या ठिकाणी शाळेला वीस ते पंचवीस झाडं भेट दिलेली आहे. ते हे झाडं लावून जवळपास एक वर्ष झालेली आहे, पण ह्या वीस ते पंचवीस झाडामध्ये एकही झाड या ठिकाणी मेलेलं तुम्हाला दिसणार नाही. पण गेलेल्या दोन महिन्यापासून या ठिकाणी बघताय तुम्ही उष्णता खूप वाढलेली आहे आणि ज्या ठिकाणून पाण्याचा स्रोत होता त्या ठिकाणी जो काही बोर होता, बोरवेल होता, तो खूप त्याची पातळी खूप कमी झालेली आहे. ती कमी झाल्यामुळे या ठिकाणी पालक व शिक्षक व विद्यार्थ्यांच्या सहकार्याने ह्या ठिकाणी आम्ही एक नवीन संकल्पना लाभ राबवली. त्यामध्ये तुम्ही बघतात की मुलांच्या हातामध्ये बॉटल दिलेले आहे. या बॉटलचा वापर करण्यासाठी आम्ही दोन लिटरच्या बॉटल आहे आणि दुरून दोनशे ते अडीचशे फूट वस्ती या ठिकाणी त्या हौदाहून पाणी आणण्यासाठी आम्ही जसं घरी कॅनी असतात बघा, त्या पाच लिटरच्या कॅनी आम्ही मुलांच्या सहकार्याने एक रांग तयार करून मुलं एकमेकांच्या हातामध्ये बॉटल भरून देत हे भरून देतात आणि त्या साहाय्याने आम्ही ह्या बॉटल सर्व भरतो. आणि ह्या भरल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघतात की आम्ही नवीन आणलेल्या या सलाईनच्या नळ्या आहे या ठिबकसाठी वापरतो आम्ही. आणि या ठिकाणी तुम्ही बघतात की ही बॉटल भरल्यानंतर कमीत कमी असा अंदाज आहे आम्हाला की ही दहा ते वीस दिवस ह्या ठिकाणी आम्ही झाडाला पाणी देऊ शकतो. गेल्या मेपासून शाळेला सुट्टी लागेल आणि जूनपर्यंत झाडं कसे जिवंत राहील यासाठी आम्ही सर्व विद्यार्थी, पालक व शिक्षक या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतो आहे. आमच्या प्रयत्नाला यश मिळावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.